नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण मिथुन राशीतील गोचर रवीची सामाजिक, जागतिक, राजकीय, सर्वसामान्य फळे, त्याचबरोबर तूळ ते मीन ह्या राशीच्या लोकांना काय फळे मिळतील किंवा हा महिना ह्या राशीच्या लोकांना कसा जाईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपण रवी ग्रहाविषयी माहिती पाहू, म्हणजे आपल्याला हे गोचर खूप चांगल्या प्रकारे समजेल. रवी हा ग्रह सर्व ग्रहांना प्रकाशित करणारा, जीवनशक्ती, रोग प्रतिकारशक्ती प्रदान करणारा ग्रह असून तो कालपुरुषाचा आत्मा किंवा जीव आहे. रवी हा क्षत्रिय वर्णाचा, अग्नितत्वाचा, पित्त प्रकृतीचा व सात्विक असा पुरुष ग्रह आहे. रविवरून आपण व्यक्तीचा आत्मिक बळ, रोगप्रतिकारशक्ती, जीवनविषयक दृष्टिकोन, धडाडी, संकटाला आजाराला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती, वडिलांचं सौख्य, त्याचबरोबर व्यक्तीचं आरोग्य आणि आयुष्य या सगळ्याचा विचार आपण रविवरून करतो. तसेच रवी हा सर्व ग्रहांचा राजा असल्यामुळे रवीच्या अंमलाखाली शासन, सरकार, राजकारणी लोक, उच्चपदस्थ लोक, सरकारी नोकरदार, न्यायसंस्था, त्याचबरोबर व्यक्तीला मिळणारा अधिकार, मानसन्मान, प्रतिष्ठा आणि त्याचबरोबर मोठा पैसा या सगळ्या गोष्टी रवीच्या अंमलाखाली येतात. रवीच्या गोचरचा विचार केला तर रवीला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी एक महिना राहतो. सरासरी एक महिन्यानंतर रवी हा राशांतर करतो. रवीचं गोचर कसं असतं तर रवी जेव्हा आपल्या चंद्र राशीला गोचरीने तिसरा, सहावा, दहावा आणि 11वा येतो तेव्हा तो अतिशय शुभ फलदायी जातो. या उलट रवी जेव्हा आपल्या राशीला चौथा, आठवा आणि 12वा जातो, 12व्या स्थानातून जातो तेव्हा तो अशुभ फलदायी ठरतो. इतर स्थानातले रवी मध्यम फलदायी असतात, लक्षात घ्या. असा हा रवी गोचरीने 15 जून रोजी वृषभ या राशीतून मिथुन या वायुतत्वाच्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्या ठिकाणी तो 16 जुलै 25 पर्यंत राहणार आहे. इतर ग्रहगोचराचा विचार केला तर आता मिथुन राशीमध्ये गुरु आहे आणि 22 जूनपर्यंत बुधही मिथुन राशीमध्ये आहे. थोडक्यात 22 जूनपर्यंत मिथुन या राशीमध्ये रवी, बुध आणि गुरु अशा तीन ग्रहांची युती होणार आहे. मीन राशीतील शनीबरोबर, मीन राशीमध्ये शनी आहे त्यामुळे मीन राशीच्या शनीबरोबर या रवीचा केंद्रयोग होणार आहे. त्याचबरोबर मंगळ केतू या ग्रहांची युती आणि मंगळ राहू ग्रहांची प्रतियुती या काळात होणार आहे. थोडक्यात काय तर मंगळ हर्षल केंद्रयोग, रवी शनी केंद्रयोग, मंगळ केतू युती, मंगळ राहू प्रतियुती अशा चार अशुभ योगांची निर्मिती येणाऱ्या काळात होत असल्यामुळे 16 जुलै व 28 जुलैपर्यंतचा काळ, 16 जुलै ते 28 जुलैपर्यंतचा काळ हा अतिशय विध्वंसक, स्फोटक घटनांसाठी पोषक ठरेल असं दिसतंय. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की येणारा काळ किंवा ग्रहमान हे थोडं स्फोटक राहणार आहे, कारण अशुभ योगांची निर्मिती होते. रवीच्या बेसिक माहितीनंतर आता आपण 15 जून ते 16 जुलै 25 पर्यंत या मिथुन राशीतील गोचर रवीची जागतिक, सामाजिक तसेच राजकीय किंवा सर्वसामान्य फळे काय मिळतील मी तुम्हाला एक एक भाकीत करणार आहे. पहिलं भाकीत लक्षात ठेवा की रवी शनी केंद्र योग, मंगळ हर्षल केंद्र योग, मंगळ केतू युती व मंगळ राहू प्रतियुती या अशुभ योगामुळे 28 जुलैपर्यंतचा काळ काही देशामध्ये युद्धजन्य स्थितीसाठी पोषक ठरेल. या काळात स्फोटक किंवा हिंसक घटना घडतील, त्यामध्ये मोठी जनधनहानी होण्याची शक्यता राहील. काही देशामध्ये युद्ध सुरू भडकण्याची किंवा वाढण्याची शक्यता या काळात राहील. त्यानंतर रवी हा साथीच्या आजारांचा कारक असल्याने तसेच मिथुन रास ही फुफ्फुसाशी संबंधित रास असल्याने 15 JUNE ते 16 JULLY या काळात कोरोनासारख्या किंवा फ्लूसारख्या साथीचा फैलाव किंवा प्रसार जोरात होण्याची शक्यता या काळात राहील. काही राज्यामध्ये किंवा काही जिल्ह्यामध्ये कोरोनाचे रुग्ण तुम्हाला या काळात झपाट्याने वाढलेले व त्यामध्ये मोठी जनधनहानी झालेली पाहायला मिळेल. मिथुनातील गुरुमुळेही ही शक्यता वाढण्याची शक्यता राहील. त्यामुळे सर्वांनीच आपल्या आरोग्याची या काळात काळजी घ्यावी लागेल. मास्क वापरणे बंधनकारक या काळात होऊ शकतं. कोरोनाची रुग्णसंख्या वाढण्याची शक्यता 15 ऑगस्टपर्यंत राहील. त्यानंतर मात्र ही साथ आटोक्यात आलेली असेल. त्यामुळं सर्वांनीच विचार करा. मागील काही दिवसापासून हे रुग्ण वाढत चाललेत. येणारा काळ हा रुग्णवाढीसाठी पोषक ठरणार आहे, लक्षात घ्या. तिसरं बाकीत की अग्नि राशीमध्ये मंगळ, केतू आणि शुक्र असे ग्रह आहेत. त्याचबरोबर जलतत्वाच्या मीन राशीमध्ये शनी ग्रह आहे. त्यामुळे 6 JUNE नंतर किंवा 15 JUNE नंतर पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता राहील. उष्णतेमध्ये वाढ होईल. थोडक्यात 15 जुलैपर्यंत दरवर्षीप्रमाणे यावेळी मोठी पर्जन्यवृष्टी होईल असं दिसत नाही. पाऊस हा थांबण्याची शक्यता राहील किंवा पाऊस हा कमी पडणार आहे. या काळामध्ये पाऊस नाही होणार, हे शेतकऱ्यांसाठी चिंताजनक असणार आहे. त्यानंतर मीन राशीतील शनीमुळे तसेच पापग्रहाच्या अशुभ योगामुळे 28 जुलैपर्यंत काही ठिकाणी भूकंप, सुनामी इत्यादी नैसर्गिक घटना घडण्याची शक्यता राहील. नैसर्गिक संकटामुळे सरकार व सत्ताधारी पक्षाला या काळात डोकेदुखी वाढेल. या काळात विरोधक आक्रमक होतील. काही ठिकाणी सरकारविरोधी आंदोलने, हिंसक मोर्चे किंवा हिंसा अशा गोष्टी होण्याची शक्यता राहील. त्यामुळे सरकारची डोकेदुखी या काळात वाढण्याची शक्यता राहील. पाचवं बाकी लक्षात ठेवा की रवी बुध गुरु ही युती मिथुन राशीत येत असल्याने 15 JUNE नंतर मात्र शेअर मार्केटमध्ये तेजी होण्याची शक्यता राहील. काहींना ट्रेडिंगमधून मोठे आर्थिक लाभ या काळात होतील. सहावं बाकी लक्षात घ्या की पापग्रहांच्या अशुभ योगामुळे काही ठिकाणी मोठे अपघात होणे व त्यामध्ये मोठी जनधनहानी होणे संभवतं. वाहन अपघाताचं प्रमाण या काळात वाढण्याची शक्यता राहील. यासाठी सर्वांनी प्रवास करताना काळजी घ्यावी. इथपर्यंत मी तुम्हाला सामाजिक जागतिक भाकीत सांगितलं. आता आपण 15 JUNE ते 16 जुलैपर्यंत या गोचर रवीची तूळ ते मीन या 6 राशीच्या लोकांना काय फळे मिळतील की या 6 राशी लोकांना हा महिना कसा जाईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही अवश्य ऐका. त्यानंतर पुढची रास आपली पहिली रास म्हणजे तूळ रास.
तुळ राशीच्या भाग्यस्थानातून म्हणजे नवम स्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक 15 JUNE ते 16 JULLY 25 पर्यंत या राशीच्या लोकांना थोडं अनुकूल आणि भाग्योदय करणारं जाईल. मागील काही काळापासून होत असलेल्या त्रासातून या लोकांची आता मुक्तता होणार आहे. हा रवी काहींचा भाग्योदय करणं, परदेशगमन, स्थलांतर किंवा काहींकडून धार्मिक विधी होणं, तीर्थयात्रा होणं इत्यादी संभवतं. आर्थिक लाभाचं प्रमाण ह्या लोकांचं वाढणार आहे. आरोग्यात सुधारणा होईल, यांची मानसिक स्थिती चांगली राहील. मात्र असं असलं तर या लोकांना कौटुंबिक व वैवाहिक जीवनामध्ये त्रास होणं संभवतं. शक्यतो घरामध्ये वाद टाळावेत. काहींवर खोटे आरोप होणं तसेच मित्र व भावंडाशी वादविवाद होणं या काळात संभवतं. भाग्याची साथ उत्तम मिळाल्याने हाती घेतलेल्या कामामध्ये या लोकांना यश मिळेल. आर्थिक लाभाचं प्रमाण आता वाढणार आहे. विशेषतः 22 JUNE नंतरचा काळ ह्या लोकांना उत्तम जाईल. त्यानंतर या लोकांना सुख, समाधान, आनंद याची प्राप्ती होईल. कोणते दिवस या लोकांना खराब जातील तर दिनांक 15, 23, 24 आणि 30 JUNE व 1, 12, 13 JULLY हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय अविचारी निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर पुढची रास वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या अष्टम स्थानातून म्हणजे 6, 4, 8, 12 मधून रवीचं गोचर चांगलं नसतं. या वृश्चिक राशीच्या अष्टम स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक 15 JUNE ते 16 JULLY 25 पर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि मनस्तापदायक जाणार आहे. कारण या राशीला आत्ता आठवा गुरु आहे आणि रवीही प्रतिकूल असल्याने या लोकांना शारीरिक, मानसिक, आर्थिक बाबतीत त्रास होणं संभवतं. या काळात स्वतःची व वडिलांची प्रकृती बिघडण्याची शक्यता राहील, त्यामुळे या लोकांनी आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. विशेषतः या लोकांना पित्ताचा त्रास, पोटाचे विकार, साथीचे रोग, डोकेदुखी, रक्तदाब इत्यादी आजार होण्याची शक्यता राहील. दशमस्थानी मंगळकेतू येत असल्याने व दशमेश रवी अष्टमात येत असल्याने काहींना नोकरी व्यवसायामध्ये अस्थिरता निर्माण होण्याची शक्यता राहील. या काळात नोकरीमध्ये अडचणी वाढतील किंवा नोकरी बदलण्याचा विचार डोक्यात येईल. शक्यतो वरिष्ठांशी वाद होण्याची शक्यता राहील, त्यामुळे वरिष्ठांशी वाद घालणं, सहकाऱ्यांशी वाद करणं ह्या गोष्टी टाळाव्यात. नोकरी बदलण्याचा विचार जरी डोक्यात आला तरी हा निर्णय घेताना शांतपणे निर्णय घ्या, अन्यथा अडचणीत येऊ शकता. अष्टमातील रवी मात्र आरोग्याला प्रतिकूल असला तरी आर्थिक बाबतीत हा काहीसा चांगला जाणार आहे. या रवीमुळे काहींना अचानक धनलाभ होणं या काळात संभवतं. या अष्टमातील रवीमुळे एखाद्या वाईट घटनेतून मनस्ताप होणं, नुकसान होणं या काळात संभवतं. विशेषतः सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांनी काळजीपूर्वक काम करावं, अन्यथा काहींना दंड, राजभय, मानहानी, कोर्ट केसेस इत्यादी होणं संभवतं. सरकारी नोकरदारांनी विशेष काळजी घ्या. ह्या लोकांना विशेषतः कोणते दिवस खराब जातील तर दिनांक 17, 18, 25, 26 JUNE व 4, 5, 6, 14, 15 JULLY हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचारी निर्णय या काळात घेऊ नये आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर धनुरास.
धनुराशीच्या सप्तम स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक 15 JUNE ते 16 JULLY 25 पर्यंत या राशीच्या लोकांना थोडंसं प्रतिकूल व वैवाहिक जीवनामध्ये त्रासदायक झालं असं दिसतं. काहींना या काळामध्ये डोकेदुखी, पोटदुखी, अनारोग्य इत्यादी संभवतं. काहींना नोकरी व्यवसायामध्ये अडचणी निर्माण होतील. पत्नीशी वितुष्ट तसेच संततीला कष्ट होणं या काळात संभवतं. काहींना प्रवासात त्रास होणे संभवतं, तर काहींना धनहानी होण्याची शक्यता राहील. या रवीमुळे मनाची स्थिती खराब राहील, अस्वस्थता, बेचैनी राहील. विशेषतः कौटुंबिक, मानसिक आणि वैवाहिक जीवनामध्ये या लोकांना त्रास संभवतो. व्यवसायामध्ये मात्र काही लोकांना चांगले लाभ होतील. 22 जूनपर्यंतचा काळ मानसिक अस्वस्थता, चिंता, दुःख देणार जाईल. मात्र 22 JUNE नंतरचा काळ थोडा बरा जाईल. त्यानंतर या लोकांना चांगले धनलाभ होतील. भाग्यातील मंगळ केतूमुळे काहींना भाग्योदयामध्ये अडचणी येणं, कामं रखडणं, कष्ट आणि संघर्षामध्ये वाढ होणं संभवतं. विशेषतः या लोकांना कोणते दिवस खराब जातील तर 19, 20, 27, 28 JUNE व 7, 8, 16 JULLY हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या षष्ठ स्थानातून होणार रवीचं गोचर भ्रमण दिनांक 15 JUNE ते 16 JULLY 25 पर्यंत या राशीच्या लोकांना अनुकूल आणि प्रगतिकारक जाणार आहे. कारण षष्ठातील रवी बुधाचं गोचर उत्तम राहतं. त्यामुळे या रवीमुळे आता शत्रुनाश, कोर्ट कचेरीमध्ये यश मिळणं, अन्न आणि वस्त्रलाभ होणं संभवतं. स्वकर्तृत्वामध्ये या लोकांची आता वाढ होईल. काहींना अचानक धनलाभ होतील. नोकरी व्यवसायामध्ये चांगले दिवस येतील. थोडक्यात या लोकांचा उत्साह आणि आनंद वाढेल. मन आणि शरीर प्रफुल्लित राहील. मात्र असं असलं तरी षष्ठातील रवी हा काहींना आरोग्याच्या तक्रारी देण्याची शक्यता राहील. यासाठी या लोकांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. विशेषतः साथीजन्य आजार, फुफ्फुसाचे विकार, रक्तदाब, खांदे आणि पाठदुखी इत्यादी आजार या काळात संभवतात. मात्र या लोकांना सहावा गुरु व आठवा मंगळ केतू यांचे गोचर मात्र प्रतिकूल असल्याने या लोकांना मनस्ताप, दुःख, अपघात, आजारपण किंवा एखादी शस्त्रक्रिया होणं या काळात संभवतं. जरी रवीचं गोचर चांगलं असलं तरी मंगळ केतू अष्टमातलं गोचर प्रतिकूल आहे, लक्षात घ्या. विशेषतः 22 JUNE नंतर या लोकांना मानसिक अस्वस्थता, बेचैनी, चिंता इत्यादी राहील. कोणते दिवस खराब जातील तर दिनांक 21, 22, 29, 30 JUNE व 1, 9, 10, 11 JULLY हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर पुढची रास कुंभ रास. कुंभ राशीच्या पंचम स्थानातून होणारं रवीचं गोचर दिनांक 15 JUNE 2026 ते 16 JULLY 25 पर्यंत, 15 JUNE ते 26 15 JUNE ते 16 JULLY 25पर्यंत या राशीच्या लोकांना अनुकूल आणि प्रगतिकारक जाणार आहे. राशीच्या पंचम स्थानातून सुरू असलेले गुरुचं गोचरही या लोकांना उत्तम असल्यामुळे आणि रवी पंचमातील रवीमुळे या लोकांना काहींना उत्तम धनप्राप्ती होणं संभवतं. विशेषतः शेअर्स, लॉटरी, सट्टा यामधून या लोकांना चांगले लाभ होतील. काहींना व्यवसायातून अचानक मोठे लाभ होतील. थोडक्यात हा काळ मोठा पैसा व यश मिळवून देणारा जाईल. संतती बाबतीत अनुकूल गोष्टी घडतील. संततीचा उत्कर्ष या काळात होईल. काहींना प्रियजनाचा सहवास लाभणं किंवा प्रेमविवाह होणं संभवतं. मात्र राशीच्या सप्तम स्थानातून सुरू असलेले मंगळ केतूचे गोचर या लोकांना त्रासदायक असल्याने या काळात वैवाहिक जीवनामध्ये मतभेद, वाद, कलह या काळात वाढण्याची शक्यता राहील. मुख्य म्हणजे जोडीदाराचं आरोग्य या काळात बिघडण्याची शक्यता राहील. या काळात जोडीदाराला अपघात होणं किंवा एखादी शस्त्रक्रिया होणं संभवतं. शक्यतो प्रवास करताना काळजी घ्या. या लोकांचं मानसिक स्वास्थ्य खराब राहू शकतं. कोणते दिवस खराब जातील तर 15, 16, 23 आणि 24 JUNE व 2, 3, 12, 13 JULLY हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर मीन रास, राशीचक्रातली शेवटची रास मीन रास. आता मीन राशीला गुरुचं गोचर प्रतिकूल आहे, शनीचं चंद्रावरून गोचर प्रतिकूल आहे, शनीची साडेसाती आहे. या काळात आता रवीचं गोचर पण थोडंसं या लोकांना प्रतिकूल आहे. मीन राशीच्या चतुर्थ स्थानातून म्हणजे सुखस्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक 15 JUNE ते 16 JULLY 25पर्यंत या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल आणि सुखामध्ये बाधा उत्पन्न करणारं जाणार आहे. काहींना अनारोग्य, संकटे, कौटुंबिक व मानसिक त्रास होणं, प्रत्येक कामात विलंब, अडचणी अडथळे येणं जाणवतील. स्थावर इष्टेच्या बाबतीत कटकटी उभ्या राहतील. शक्यतो या काळात स्थावर खरेदी विक्री करू नये. आईच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. नोकरी व्यवसायामध्ये नुकसान, अडचणी या काळात जाणवतील. थोडक्यात हा काळ या लोकांना मनस्ताप, अस्वस्थता देणारा, चिंता वाढवणारा जाईल. विशेषतः कौटुंबिक कलह, चिंता, काळजी, अस्वस्थता या काळात राहील. 22 JUNE नंतर या लोकांची अडचणीमध्ये वाढ होण्याची किंवा अडचणी वाढण्याची शक्यता राहील. षष्ठातील मंगळ केतूमुळे मात्र काहींना कोर्ट कचेरीमध्ये यश मिळणं, शत्रुनाश होणं संभवतं. मात्र असं असलं तरी प्रवास करताना या लोकांनी काळजी घ्यावी, आरोग्याचीही काळजी घ्यावी. विशेष कोणते दिवस या लोकांना खराब जातील तर दिनांक 17, 18, 25, 26 JUNE व 4, 5, 6, 14, 15 JULLY हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय या काळात घेऊ नये.
अशा प्रकारे मी तुम्हाला दुसऱ्या भागामध्ये तूळ ते मीन या 6 राशीच्या लोकांना हे मासिक भविष्य सांगितलेलं आहे की रवीचं गोचर कसं जाईल. ज्या राशीच्या लोकांना हे गोचर खराब आहे त्या लोकांनी कोणते उपाय करावेत, तुम्हाला ते उपाय मी सांगणार आहे. ते उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला चांगला फायदा होईल. पहिला उपाय म्हणजे गायत्री मंत्राचा जप रोज 11 वेळा मनातल्या मनात ह्या लोकांनी करा. त्यानंतर दुसरा मंत्र जपाकुसुम, दुसरा उपाय जपाकुसुम संकाश्यम काश्यपेम महद्युतिम तमो अरिम सर्व पापघ्नम प्रणवतो अस्मिन दिवाकरम या मंत्राचा रोज 108 वेळा जप करा. हा मंत्र ज्यांना म्हणणं शक्य नाही त्यांना एक छोटा मंत्र देतो, ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमा किंवा ओम घृणीही सूर्याय नमा या मंत्राचा रोज एक माळ जप करा. त्याचबरोबर रोज सकाळी उठल्यानंतर सूर्याला अर्घ द्या, सूर्यनमस्कार घाला. हे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला आरोग्य चांगलं राहील आणि तुम्हाला बराच फायदा होईल. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला असेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट यांना हा व्हिडिओ शेअर करा विसरू नका. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवं असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर आपण अशाच एका व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.